कधी कधी ना आपल्या आजूबाजूला खूप चांगल्या अशा वनस्पती असतात ज्या की आपल्यासाठी खूप जास्त उपयोगी असतात, पण आपल्याला त्या माहिती नसतात. तर अशाच वनस्पतीपासून आज मी साबण बनवणार आहे जे की खरंच खूप जास्त उपयोगी आहे. तर त्यासाठीच आपल्याला लागणार आहे कडुलिंबाचे पानं, तुळशीचे पत्ते आणि कोरफड आणि आंबी हळद. ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यामध्ये यूज करणार आहे. तर सर्वात आधी मी लिंबाचे पानं घेतले, जे की आपल्या जवळपास कुठंही आपल्याला सहज मिळतात. आणि तुळशीचे पत्ते जे की आपल्या दारामध्ये तुळस तर असतेच प्रत्येकाच्या दारामध्ये, तर ते तर आपल्या घरीच असतात. आणि त्यासाठीच मी इकडे लिंबाचे पानं घेतले, तुळशीचे काही पत्ते घेतले. आणि कडुलिंबाचा उपयोग तर कोणाला सांगायची गरज नाही, कारण की ते सर्व रोग निवारण असतात, सर्व रोगांवर त्याचा उपयोग होतो. सर्वात आधी त्यांना झाडांवर खूप जास्त धूळ बसलेली असते, त्यामुळे ते पानं स्वच्छ करून घ्यायच्या आधी इथं मी लिंबाचे पानं जे घेतलेले आहे कडुलिंबाचे, तर ते पाण्यामध्ये आधी स्वच्छ धुवून घेतले, त्यावरची सर्व धूळ काढून घेतली. कारण स्वच्छता खूप जास्त महत्वाची, कारण हे साबण आपल्याला आपल्या चेहऱ्यासाठी वापरायचं आहे. नंतर तुळशीचे पानं सुद्धा अशा प्रकारे स्वच्छ करून घ्यायचे पाण्यामध्ये. आणि ज्यांची स्किन ऑइली आहे किंवा ज्यांना पिंपल्स आहेत खूप जास्त, काळे डाग आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टींवर, ज्यांना ब्लॅकहेड्स आहेत, तर या सगळ्या गोष्टीवर हे साबण खूप उपयोगी आहे. नंतर ना मी घेतलं आहे इथे कोरफड, खूप फ्रेश असं कोरफड आहे. आणि कोरफडला तर ब्युटी मधली क्वीन मानली जाते, जे की खरंच खूप उपयुक्त आहे कोरफड आपल्या चेहऱ्यासाठी. डेली सुद्धा आपण ते वापरू शकतो आपल्या चेहऱ्यासाठी. कोरफड सुद्धा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, नंतर आजूबाजूच्या शिरा काढून घ्यायच्या आणि चम्मचने जे कोरफड आहे ते सहज आतला भाग असा निघून जातो, तर तो चम्मचने एका वाटीमध्ये काढून घ्यायचा. आणि जी वाटी घेतलेली आहे मी तेवढं कोरफड यामध्ये वापरलेलं आहे. तुम्हाला जेवढं वापरायचं तेवढं तुम्ही वापरू शकता, जेवढं वापरलं तेवढं चांगलं. नंतर पूर्ण जे लिंबाचे पत्ते आणि तुळशीचे पानं आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले, त्याच्यामध्ये आपण काढलेलं कोरफड टाकलं आणि एक चम्मच त्यामध्ये आंबे हळद टाकली आणि पूर्ण मिक्सरमध्ये जे आहे ते मिक्स करून घेतलं. अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं. पाणी मी याच्यामध्ये अजिबात ऍड केलेलं नाहीये, कारण कोरफड घातलं त्यामुळे. नंतर एक कॉटनचा कपडा घ्यायचा, चाळणीने अजिबात गाळायचं नाही, कारण चाळणीने व्यवस्थित होत नाही. कॉटनचा कपडा घ्यायचा, त्यामध्ये असं प्रेस करून पूर्ण पाणी काढून घ्यायचा. नंतर उरलेला जो गर आहे तो परत त्याच्यामध्ये टाकायचा आणि परत थोडंसं पाणी घालून त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे हे टेक्स्चर झालेलं आहे. त्यानंतर मी Amazon वरून साबणसाठी लागणारा बेस जो आहे तो मागवलेला आहे. जास्त काही महागात मिळत नाही, जो की आपण सहज खरेदी करू शकतो. नंतर त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि याला काही जास्त मेहनत लागत नाही, सहज बारीक होऊन जाते. जेवढे बारीक स्लाइड्स मध्ये कापून घेतले तेवढे चांगले, कारण तेवढे लवकर वितळतात. नंतर एक मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये काहीतरी स्टँड ठेवायचं, नंतर त्याच्यामध्ये एक भांडं ठेवायचं, त्याच्यामध्ये हे सोप टाकायचं, कारण ते वितळण्यासाठी त्यामध्ये ठेवलेलं असतं. आणि सहज बघा तुम्ही वितळायला सुरुवात झालेली आहे. चम्मचने हलवत राहायचं जेणेकरून ते तळाला लागणार नाही. 2-3 मिनिटं छान असं फिरवून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये आपण काढलेला गर आहे पानांचा तो टाकायचा.
आणि याला चम्मचने हलवणं चालू ठेवायचं, कारण की तेवढंच लवकर हे घट्ट होऊन जातं. आणि हा साचा जो आहे तो मी अमेझॉन वरून मागवलेला आहे, सिलिकॉनचा आहे. त्यामध्ये सहज साबण सेट होऊन जातात. मिश्रण 5-7 मिनिटं सहज वितळू द्यायचं, नंतर हे सेट होऊन जातं. नंतर बघा या साच्यामध्ये पूर्ण असं मिश्रण टाकून घ्यायचं. 3-4 तास तसंच राहू द्यायचं सेट व्हायसाठी. नंतर तुम्ही बघू शकता आपले साबण पूर्णपणे सेट झालेले आहे, जे की सहज आपण या साच्यामधून बाहेर काढू शकतो. आणि खरंच खूप छान बनलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि मार्केटमधून आलेल्या साबणपेक्षा मला हे घरगुती साबण पर्सनली खूप जास्त आवडले. आणि खरंच ज्यांना मार्केटमधून आलेल्या साबणपासून अलर्जी होत असेल किंवा मग काही त्रास होत असेल तर तुम्ही हे साबण नक्की वापरू शकता. आणि तुम्हाला मी प्रूफ सुद्धा दाखवणार आहे की किती छान असं साबण बनलेलं आहे. त्याचा खूप थोडंसं घेतलं तरी खूप छान फेस येऊन जातो आणि आपल्या चेहऱ्यावर रॅशेस वगैरे याची भीती आपल्याला राहत नाही, कारण हे घरगुती आहे. तर माझे homemade साबण तुम्हाला कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की subscribe करा. बाय.